नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चळवळीतील संघर्षयात्री, यशस्वी उद्योजक ते राजकारणी माननीय महादेव दबडे. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे हा आत्मविश्वास, कोणतेही काम करण्याआधी अंगी असलेले धाडस आणि अनेक वर्ष चळवळीतील संघर्षयात्री, हाडाचा कार्यकर्ता, यशस्वी उद्योजक, तरुणांचे खंबीर नेतृत्व तसेच अल्पावधीत यशस्वी राजकारणी म्हणून उदयास आलेले आमचे जिवलग मित्र महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आजपर्यंतच्या यशस्वी कार्यावर टाकलेला प्रकाश झोत. मिरज शहरापासून हाकेच्या अंतरावरील छोटंसं असणारं बोलवाड गाव, या गावातील सर्वसामान्य कुटुंबातील महादेव दबडे यांचा जन्म. स्वकर्तृत्वावर त्यांनी आपला व छोट्याशा या गावाचा नावलौकिक केला. शालेय जीवनानंतर सामाजिक कार्याची त्यांना ओढ असल्याने त्यांचा चळवळीशी संबंध आला. चळवळीतून त्यांच्या अनेक राजकारण्यांशी संबंध आला. बोलवाड हद्दीलगत असणाऱ्या महापालिकेच्या कत्तलखान्यामुळे नागरिकांच्या आरोग्याविषयी अनेक प्रश्न निर्माण होत राहिले. दबडे यांनी नागरिकांच्या जीवावर उठलेल्या या प्रश्नावर लढा देण्याचा निर्णय घेतला. हा प्रश्न त्यांनी दहा वर्षापूर्वी पंचायत समितीपर्यंत नेला. तत्कालीन पदाधिकाऱ्यांना या प्रश्नाची जाणीव करून दिली. पदाधिकाऱ्यांनी साथ दिल्याने त्यांनी ट्रॅक्टरमध्ये कचरा भरून व मेलेले कुत्रे थेट महापालिकेच्या दारात टाकत दणका दिल्याने नागरिकांच्या आरोग्याप्रश्नी झोपेचे सोंग घेणाऱ्या महापालिका प्रशासनाला हडबडून जाग आणली. गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडले, मात्र चळवळीतील हा धगधगता निखारा डगमगला नाही. प्रशासनाला नमते घेण्यास भाग पाडले. त्यांच्या या लढ्यानंतर त्यांनी कधीच मागे पाहिले नाही. चुकीच्या कामकाजाबाबत शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांनी लढे देऊन सर्वसामान्यांना न्याय मिळवून दिला. राज्यभरात सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हाताला काम नाही, स्वयंरोजगारासाठी बँकांकडून दाद मिळत नसल्याचे पाहून महादेव दबडे यांनी युवकांच्या न्याय हक्कासाठी सांगली जिल्हा सुशिक्षित बेरोजगार युवक संघटनेची स्थापना केली. त्यांना न्याय मिळवण्यासाठी लढा सुरू केला. उद्योग भवन बँकासमोर कर्ज प्रकरणासाठी आरपारची लढाई दिली. यात त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. अनेक युवकांना त्यांनी न्याय मिळवून दिला. अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात आंदोलने केली. त्यांच्या या आंदोलनामुळे अनेक अधिकाऱ्यांना कारवाईला सामोरे जावे लागले. एकीकडे इतरांच्या न्याय हक्कासाठी लढा देताना त्यांनी उद्योग व्यवसायाकडे लक्ष केंद्रित केले. नामवंत ठेकेदारात त्यांचा समावेश होऊ लागला. त्यांनी शासन निर्णयाचा आधार घेत शासकीय काम वाटपात मागासवर्गीय ठेकेदारांना हक्काचे विकास कामांचे ठेके मिळवून दिले.
प्रशासकीय अनुभवांमुळे त्यांचा अधिकाऱ्यांच्यावर एक वेगळा ठसा आहे. ठेकेदारात एक यशस्वी ठेकेदार बनताना अनेक सुशिक्षित बेरोजगारांना ठेकेदारीत ओढून त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. अडचणी येतील तिथे महादेव दबडे उभे राहत तरुण ठेकेदारांना सहकार्य करतात. त्यांनी ठेकेदार उद्योगात जम बसविला असताना त्यांनी सांगली जिल्हा स्वयंरोजगार सोसायटी फेडरेशनची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. ही संघटना राजकीय नेत्यांशी जोडलेली आहे. या संस्थेवर नेते मर्जीतील कार्यकर्त्यांची अध्यक्ष म्हणून निवड करतात. कोणतेही राजकीय पाठबळ नसताना महादेव दबडे यांनी या फेडरेशनची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी निवडणुकीसाठी स्वतंत्र पॅनेल उभे करून ते निवडून आणले. सध्या ते या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. या माध्यमातून ते आता ठेकेदारातील यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्या या कार्याचा उल्लेख इथे थांबत नाही आणि ज्या क्षेत्रात पाऊल टाकले आहे त्यात स्वकर्तृत्वावर स्वतःचा वेगळा छाप, अस्तित्व निर्माण करतात. महादेव दबडे यांचा सामाजिक राजकीय प्रवास अजोड असला तरी त्यांच्या व्यक्तिमत्वात दानत आहे. अडचणीत सापडलेल्या गोरगरीब मित्र त्यांच्या अडचणीला धावून जात मदतीचा हात दिल्याचे अनेक प्रसंग असल्याने त्यांच्यासोबत आजही लोकसंग्रह असतो. चळवळीतील झुंजार नेतृत्व, उद्योग व्यवसायात नावलौकिक मिळवताना त्यांनी राजकारणात दमदार प्रवेश केला. त्यांच्या धाडसीपणा व कोणत्याही विषयात आरपारची भूमिका व त्यांच्यातील संघटन कौशल्य पाहून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यांनी दिलेल्या जबाबदारीला साजेसे कार्य केले आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात त्यांनी शहरी व ग्रामीण भागात पक्ष वाढवण्यासाठी कंबर कसली आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्ता, उद्योजक ते यशस्वी राजकारणी अशा या सर्वसामान्यांच्या लढाऊ लोकप्रिय नेतृत्वाच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या या पुढील कार्यात प्रगतीचे पाऊल पुढे पडत राहू दे व सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो याच शुभेच्छा.